रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
महाराज सांगतात की गुण गायन आवडी, पण आपलं अज्ञान आहे. किती अज्ञान आहे संसारातलं सांगतो बरं का एक मिनिटात. काल महाराजांनी सांगितलं इतरा गोष्टी न विवराव्या, पण विलाज नाही. सध्या उशिरा चालू झाल्या आणि मावा पडला की फवारणी करावी लागते बरं का, विलाज नाही. किती अज्ञान आहे एक मिनिटात सांगतो. नवरा शेताकडे निघाला आणि जाताना बायकोला सांगितलं आपल्याला म्हैस आणायचे. ही ग बसली नाही, ही कुंभारवाड्यात गेली दह्याला दुधाला तुपाला आणि बारकी चार पाच बुळकी घेऊन आली घरी आणि सगळी रात झाकून ठेवली. आणि ही बी शेताकडे गेली, हिला विसर पडला. दोघही शेताहून घरी आले, नवऱ्यानं म्हैस आणली नाही. आणि आल्याबरोबर विचारलं का ग हे कशाला आणलंय? म्हणले दह्याला दुधाला. आणि ही बोळकी माहेर गावातलंच होतं. ती म्हणली तूप झाल्यावर माझ्या माहेरला तूप देते. ती रागावलं, आलं का लक्षात? आरदांड होतं, त्यानं काठी घेतली, बायको मारायला चालू केली. सगळी गल्ली जमा झाली आणि भांडणं लागली, सगळे जमाच होतेत का नाही? बिंबळीतलं सांगतो, इथलं नाही, इथं कोण भांडणं करत नाही. सगळे जमा झाले आणि जमा झाल्यानंतर सरपंच हुशार होते गावातले. सरपंचाने विचारलं काय झालंय? म्हणले असं असं झालं. सरपंच पळत मध्ये गेले, पायातला बूट काढला, ह्याला दोन आणि तिला दोन. ते म्हणलं म्हैस सांभाळता येत नाही, बांधता येत नाही, राखता येत नाही, तर घेतली कशाला? म्हणलं आणलीच नाही, मग भांडणं कशाला? आलं का लक्षात? आपलं तसंच आहे. नवरा बायको असं उन्हाळ्याचे दिवस होते, बाजूवर झोपले होते. गप्प बसावं का नाही मारावं? नाही नाही, गप्पा चालू झाल्या. का हो? दहा वर्ष झाले होते लग्नाला, मूलबाळ नव्हतं. आणि मग बायकोने विचारलं का हो आपल्याला जर पोरग झालं, आपलं तर घर बारकाय, जर झालं तर कुठं झोपायचं? काय नाही म्हणले, तू जरा पलीकडे सरक, मी जरा अलीकडे सरकतो, मधी गप्प बसावं का नाही? समजा अजून एक पोरगी झाली तर काय करावं? काय नाही म्हणले, तू जरा पलीकडे सरक आणि मी जरा अलीकडे सरकतो, मधी. तेवढ्यावर गप बसलं नाही, हम दो हमारे दो नाही. ते म्हणले अजून एक झाली तर तू जरा पलीकड म्हणल्याबरोबर जी वरून पडलं, हात बी मोडले आणि पाय बी मोडले. एक सांगू का तुम्हाला, झाले अजून झाले नाहीत लेकरं तर एवढा त्रास आहे. नाहीतर माणसं म्हणतात बघा, पुत्र बाबा ऐसा गोंडा आणि त्याचा तिन्ही लोकी झेंडा. आपलं उलट आहे, पुत्र बाबा ऐसा गुंडा आणि त्याचा आख्या घरादारावर खेंडा. बिंबळीतलं सांगलो, हितलं नाही, हितलं सगळे लेकरं चांगले आहेत. मागाशीच सांगतो तुम्हाला, माझ्या अंतकरणात मला एवढं सुंदर वाटलं. मागाशी चार पाच सहा लेकरं होती इथं, त्यांनी ती डिजिटल धरलं होतं आणि सगळे म्हणत होते महाराजाला भेजू देऊ नका. काय शुद्ध अंतकरण लेकराचं, टाळ्या वाजवा. आलं का लक्षात? ते सारखं म्हणायचे महाराजाला भिजू देऊ नका.
त्यांना माहिती होतं महाराजाचं आज कीर्तन आहे. आणि महाराज जर भिजला तरी टेन्शन घ्यायची गरज नाही. महाराज काय साध्या गुरुचा शिष्य नाही. महाराज पावसात सुद्धा कीर्तन करतो. मगाशी सांगितलं शुद्ध अंतःकरण आहे, शुद्ध प्रेम आहे, याला म्हणायचं प्रेम. महाराज मुलं म्हणजे देवाघरची फुलं आहेत बर का. मुलं महाराज असे असते, त्यांना संस्कार जसे लावाल ना तसे मुलं होते. बघा, येड्या बाबळीचं झाड आहे रस्त्यावर, त्याला इडी बाबळ म्हणलेलं आहे. बरीच शानी माणसं त्याच्यात जाऊन पडतात बर का. तसं करू नका. पण आपल्या मुलांना योग्य संस्कार द्या बर का, ही काळाची गरज आहे. पण आपल्या मुलीच्या गळ्यात माळ घाला. मुलगी ही दोन कुळाचा उद्धार करणारे कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा तुझा विसर न व्हावा आणि हेच दान देगा देवा. बर का, देवाचा विसर होऊ नये. महाराज भक्ती करत असताना नरदेहाची प्राप्ती झाली आणि काय एकदा देह प्राप्त झाला, हातानं टाळी मुखानं नाम घेणं गरजेचं आहे. बर, नामस्मरण केल्यानंतर काय होतंय हो? वैकुंठ भुवने घर केले, वैकुंठ भुवने.
रामकृष्ण वैकुंठ भुवनी वैकुंठ भुवनी घर घर केले घर केले.
बघा, वैकुंठ भुवनी घर केले. मला खरं सांगायचं, किती जणांनी गल्लीत काकडा ऐकलाय दररोज? त्याला अकराशे रुपये बक्षीस. किती जणांनी हातवरी करा. महाराज तसलं कशाला म्हणाला म्हणावं, काकडा असते पहाट, आलं का लक्षात? आणि त्या काकड्यामध्ये बरेच अभंग आहेत. उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा आता, भावे चरणी ठेवा माता आता, सुखव्यता जन्माच्या आता, धनदारा पुत्रजन बंधू सोयरे पिशून, सर्व मिथ्या आहे जाणून, शरणरी गा देवाची आता जागा रे बाहिनो जागा.
आता
ए आता जागा रे बाहिनो जागा. आ काळन
काळ निजेल्या काळ निजेल्या काळ निजेल्या पावलाने भागा भागा भागा.
जय हो, आता जागा रे बाहिनो. ए
जागा.
आता जागा रे बाहिनो जागा, किंवा जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते.
जगजोगी जगजोगी जाग जाग
आ जगजोगी जगजोगी जाग आ जागता
जागता जगदेव राखा काही भाव.
अवघा क्षेत्रपाळ पुतावा सकळ
पूजा पत्र
काही फल पुष्प तोये
फेरा
आलाया नगरा आलाया.
फेरा
हे जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग. ए का जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते. आपल्या गल्लीमध्ये वासुदेव होतो का? आपल्या गल्लीचं नाव काय? वासुदेव गल्ली. किती वासुदेव आहेत? कुठं आहेत? <laughs> आलं का लक्षात? आपल्या गल्लीचं नाव काय? वासुदेव गल्ली. जगजोगी जगजोगी जाग जाग बोले ती. पहिल्या काळामध्ये वासुदेव जागा जागवायला यायचे महाराज, भाग्य होतं. पहिल्या काळात सीता चारला उठायची आणि राम पाचला. आता राम चारला आणि सीता दहा वाजता. बिंबळीतलं सांगवलं इथलं नाही. आलं का लक्षात? आता सीता निवांत झोपते आणि रामच झाडलोट करते उठून. मला सांगा, मंडपात जेवढे आहेत माझ्या सगट कोण बायकोच ऐकत नाही, हातवरी करा. होय, बाहेर कस कसं आहे आप्पा? एक हजार एक लाख रुपये बक्षीस, कोण बायकोच ऐकत नाही? अहो कसला बी असू द्या, म्याव. अण्णा वाघ मारे पण कुठं निघाला पाटील म्हणले दळायला. काय झालं? आपलं जाऊ द्या. एका नगरीमध्ये प्रधानजी उशीर आले राजवाड्यात आणि राजेसाहेबांनी विचारलं, प्रधानजी यायला उशीर झाला काय? नाही म्हणले महाराज, बायकोनं नारळ आणायला सांगितलं होतं. म्हणले एवढी मोठी माणसं आणि बायकोच ऐकता का? म्हणले सगळ्याला ऐकावं लागतं. म्हणले राज्यातले सगळे लोक जमा करा. दोन लाईनी लावल्या, एक बायकोच ऐकणारे त्यांना पाच किलो जिलबी बक्षीस होती आणि बायकोच न ऐकणारे त्यांना बहात्तर खुडीचा घोडा बक्षीस होता, काळा नऊ फूट इंचीचा मोठा घोडा. दोन लाईनी लागल्या, पाच किलो जिलबीच्या लाईन मध्ये महाराज इथून देवीच्या मंदिरापर्यंत लाईन लागली. प्रत्येकाने जिलबी उचलायची आणि घरला जायचं.
आणि न ऐकणाऱ्यामध्ये एकटंच होतं बहादर वाघ माझ्यासारखा. आपण बी ऐकत नसतो बरं का. हं. इकडं बोलाय काय चाललंय, कोण ऐकालय का काय? आणि तुम्हाला ओळख बी नाही आमचीची. <laughs> आणि महाराज ती घोडा घेऊन गेलं घरी आणि बायकोला हाक मारली, ए बाहेर ये, आरतीचं ताट घेऊन. बायको पळतच आली. काळा घोडा होता बरं का. आणि बायकोने म्हणले कुठून आणलाय? म्हणले बक्षीस मिळालाय. बोलू नका, बक्षीस आणलाय कशामुळं? बायकोचं न ऐकणाऱ्याला घोडा बक्षीस दिलाय. बायकोने त्या घोड्याला गंध लावला आणि ओवाळत ओवाळत म्हणले माय आणून आणलाय पण काळाच आणलाय, पांढरा आणला नाही. म्हणला आता बदलून आणतो जाऊन. गेलं राजाकडे परत, सांगितलं राजा सरकार घोडा बदलून द्या. कुणी सांगितलंय? म्हणले बायकोनं. म्हणले मूर्खा बांध घोडा इथून उचल दिल बी. आलं का लक्षात? जगात असा कोण नाही. अहो देव सुद्धा ऐकतो ना. पाय लक्ष्मीचे हाती म्हणून यावे काकुलती, वेगी आणावा तो हरी, मज देना ते उद्धरी. महाराज सांगतात जर देवाकड वशिला लावायचा असेल तर अगोदर आई साहेबाला विचारावं लागतं. आई साहेब सांगतात माझ्याकडे सुद्धा काय नाही. मग तुका म्हणे शेषा जागे करा ऋषिकेशा, वेगी आणावा तो हरी आणि मज दिना ते उद्धरी. म्हणून गुणगाई नावडी आणि हेची माझी सर्व जोडी. महाराज आयुष्य थोडं आहे, अल्प आयुष्य मानव देह
अल्पायुष्य मानव देह
ए शतगणिले ते
ए जगनेले ते अर्धरात्र काय
आ मध्ये बालत्व पीडा रोग क्षय,
ए मध्ये बालत्व पीडा रोग क्षय
आ काय भजनासे उरले ते पाहेगा,
काय वदनाती उरले ते पाय
आ काय भजनासे उरले ते पाहेगा. राम राम स्मरामी राम
राम राम
अल्प आयुष्य मानव देह शतगणले ते अर्धरात्र काय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासे उरले ते पाहेगा.
टाळी वाजवा, टाळी टाळी. अल्प
आयुष्य मानव देह शतगणले ते अर्धरात्र काय मध्ये बालत्व पीडा रोग क्षय
देह काय
भजनाचे उरले ते पाये.
अल्प आयुष्य मानवी देह शत गणिले ते अर्धरात्र काय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनाचे उरले ते पाहे काय भजनाचे उरले ते पाहे.
हा काय हा हा टाळी टाळी
मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनाचे उरले ते पाहे, काय भजनाचे उरले ते पाहे, पाहे पाहे.
काय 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 हा मला सांगा, जेवढे कीर्तनाला आलेले आहेत सगळे, मला सांगा कोण किती दिवस जगणार आहे? हातवरी करून सांगा. काही सांगता येत नाही महाराज. अल्पायुष्य मानव देह. गाणं असतंय बघा, नवरा नवरीने हात धरलेला असतंय, मधून एक रस्ता केलेला असतंय त्यांना, आणि मग गाणं असतंय, बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा बेवकूफ आया. त्याला कळत नसते महाराज काय हसतंय म्हणता होती त्या दिवशी. पोरगी रडालेली असते. पोरीच्या भावाने विचारलं, ताई तू का रडतेस? त्याने सांगितलं, भैया मी आजच्या दिवसच रडते म्हणले, पुन्हा भाऊजीला रडायचं आहे रोज. <laughs> आलं का लक्ष? त्या दिवशीच हसतेत नवरदेव, पुन्हा हसत नाहीत महाराज, आयुष्यभर रडतेत. आणि आम्ही जर विचारलं महाराज कसं आहे, बरं आहे म्हणणार. महाराज कुणाचंच बरं नाही संसारात. तुम्ही म्हणताल महाराजाचं बरं आहे, महाराज म्हणतील पकवाजाचं बरं आहे, पकवाजा म्हणेल गाणाऱ्याचं बरं आहे, ह्यांचं झालं नाही म्हणून बरं आहे. <laughs> आणि आजकाल होणं बी अवघड आहे. पोरांनो लक्ष द्या, लग्न जर करायचे असतील तर पुढल्या वर्षीपर्यंत तुळशीची माळ गळ्यात घाला, उद्या काल्या दिवशी तरच लग्न आहे ती, नाही तर अलक निरंजन.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.